रस्त्यावरील अतिक्रमण हटवा व सांडपाणी व्यवस्थापन करा, विरगाव ग्रामस्थांचे ग्रामपंचायत विरुद्ध लाक्षणिक उपोषण. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे वैजापूर प्रतिनिधी रामकृष्ण भवर यांनी दिलेल्या माहितीनुसार विरगाव ते शिरसगाव रस्त्याची दुरावस्था झाली असून शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. विरगाव येथे पोलीस स्टेशन स्थित असून पंचक्रोशीतील गावातील नागरिकांना शिरसगाव ते विरगाव रस्त्याने वारंवार ये जा करतेवेळी संघर्ष करावा लागत आहे.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे विदर्भ सत्यजित न्यूजमध्ये. आपण आज आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील विरगाव या गावी आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहेत ते आमरण उपोषण करतायत, अन्नत्याग आंदोलन करतायत. काय कारण आहे या पाठीमागे त्यांचं उपोषण करण्याचं आणि कशासाठी ते हे उपोषण करतात, आपण ग्रामस्थांकडून जाणून घेऊयात.
आमचं म्हणणं की की आमचं विरगाव ते शिरसगाव पंचवीस पंथा अंतर्गत रोड मंजूर आहे डांबरीकरण ए टी एममधून. ते रोड लोकांना अडथळे आणून राहिले बरेचसे आणि लोकांना अतिक्रम केलेलं आहे. संडास बांधल्या रोडच्या हद्दीत, लोकांनी पाणी रोडवर सोडलं. आमचं म्हणणं की इथे झिरो ते तीन शिरगावपर्यंत रोड डांबरीकरण चांगलं व्यवस्थित होण्यात यावे आणि जे कोणी आड येत असेल ते कायदेशीरप्रमाणे त्यांच्यावर कार्य करण्यात यावे आणि रोडवर जे अतिक्रममध्ये जे तुमचं काही येईन ते रोड हद्दीत त्या येईन ते काढण्यात यावे आणि याच्यामुळं लोक मुलाला च शाळा जाण्याचा व्यवस्थेत हाल होऊ राहिले जास्ती. एक
यापूर्वी तुम्ही हा जो प्रश्न आहे तो ग्रामपंचायतच्या मर्यादित आहे, ग्रामपंचायत डिपार्टमेंट आहे आणि त्यांच्या मर्यादित हा प्रश्न आहे.
हां हां
तर त्या त्यांच्याकडे तुम्ही काही निवेदन दिलं होतं, त्यांच्याकडे काही विनंती केली होती का हे अतिक्रमण या ठिकाणून?
हां हो हो निवेदन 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 दिलं होतं आम्ही त्यांना पंधरा दिवसापूर्वी निवेदन त्यांना, महिन्यापासून निवेदन दिलेलं आहे आम्ही त्यांना, दोन वेळेस दिलेलं आहे लय तरी त्याच्यावर त्यांनी कारवाई कोणी करीन नाही त्याच्यावर कोणी.
तर यापुढे आता तुम्ही जे आता आमरण उपोषण करतायत तर इथं कोणी अधिकारी आले का, त्यांनी तुमच्याशी काही संवाद साधला का या विषयावरती?
हां नाही नाही कोणीच नाही. ग्रामसेवक बाई नाही आली, सदस्य नाही आला कोणी, त्यांनी फक्त त्यांच्या हाताखाली तलाठी आपण तेवढेच पाठवले. माझं कसं म्हणणं आहे, जिल्हाधिकारी यावा, तहसीलदार यावा, बांधकाम विभागाने यावा आणि गट विकास अधिकारी यावा, समजून घ्यावा आमची समस्या. इकून तिकून कसं इकून तिकून रोड मंजूर आहे आणि सगळं व्यवस्थित व्हावं, आमचं एवढं एक म्हणणं आहे. आणि झिरो ते तीन किलोमीटर रोड क्लिअर व्हावा, आमचं एक म्हणणं आहे.
नाही, आत्ताच पंधरा मिनटापूर्वी या ठिकाणी मंडळ अधिकारी मॅडम येऊन गेल्या ना, मग त्यांचं काय म्हणणं होतं नेमकं?
हां त्यांचं म्हणणं काहीच नाही. ते म्हणते तहसीलदार साहेब आम्ही फोन लावला बोला आम्हाला लेखी स्वरूपात लागत आम्हाला, बाकीच काहीच म्हणणं नाही आमचं. लेखी स्वरूपात लिहून द्या, आम्ही एवढ्या एवढ्या दिवसात ते करू रोड, एवढ्या एवढ्या दिवसात आम्ही केलं निकाल लावू, अतिक्रमण काढू, काहीतरी करू आम्ही, याच्या लेखी स्वरूपात लागत आम्हाला, तरच आम्ही उठू, त्या तरी आम्ही इथून उठणार नाही आम्ही. ते मग कमीत कमी
नाही, आता तुमचं शेवटची इच्छा काय आणि तुमची मागणी काय? जर समजा या आज हा प्रश्न मार्गी लागला नाही तर यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार?
हां तर आम्ही उठणारच नाही, उपोषणाला उठणारच नाही आम्ही.
जोपर्यंत
जोपर्यंत रोड अतिक्रमण होत नाही, जोपर्यंत रोड होत नाही तोवर आम्ही उठणार नाही. ते पण झिरो ते तीन किलोमीटर रोड क्लिअर व्हावा, आमची एक इच्छा आहे.
शाळेतली मुलं आजारी
हां, झिरो ते.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन पूर्ण चौकशी करावा आणि आम्हाला लेखी आश्वासन द्यावा.
हां. लेखी आश्वासन द्यावा.
मुलं हे ते
लेखी आश्वासनाशिवाय आम्ही उठणार नाही कोणी.
तर असो, विश्वरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आणि प्रचलित कायद्यान्वये आणि या नागरिकांना उचित न्याय मिळो हीच अपेक्षा.
हां, संविधान
इंडिया स्टिंग न्यूजसाठी, विदर्भ सत्यजित न्यूजसाठी प्रतिनिधी रामकृष्ण भवर, वैजापूर.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.